नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर चला, आ, माझं होट बीट, मी औषधं खाऊन झोपलेली इथंच आणि उठली आताशी. हे का राणी साहेबा इथं अभ्यास करते, पिल्लू इथं करते, बाबा तिकडं आहे. सोनू बाबा म्हणजे सोनूला बोलते, ठीक आहे. तर सोनू माझा बाबा तिकडं आहे, पिल्लू बसले. पिल्लू हाय कर दे एक बार, इम्पॉर्टंट बोलायचं आहे, इम्पॉर्टंट. किशा हाय कर दे राजा. हां, नाही ती थोडी बोलते, ठीक आहे. तर मी झोपून उठले, हे बघा इथंच माझं सगळं पडले. हां, तर आता मी <clears throat> तात्पुरती छोटासाच बनवेन व्हिडिओ, जास्त नाही, कारण आजकाल व्हिडिओवर कमेंट वगैरे पण जास्त नसतं, व्ह्यूज नसतं आणि स्वतःचे कामं पण खूप वाढले, त्यामुळे मी लक्ष देत नाही, ठीक आहे. आता मी लगेच व्हिडिओ बनवण्याचं कारण हे आहे, माझ्यापाशी जी माझी यूट्यूब फॅमिलीमधनं मी मनापासून मानलेत का नाही बहिणी मावश्या, त्यांची कमेंट जर अशी काय आली ना, मला खूप वाईट वाटतं. तर एक तर रोशनीताईंची कमेंट आहे, ताई मी पण जॉबला जाते, काळजी घ्या ताई, व्यवस्थित जा, जेव्हा टाईम भेटेल तेव्हा बघा. तुम्ही कमेंट आठ दिवसातनं केला तरी मला आनंद होईल की चला माझ्या बहिणीनं मला केली म्हणून, पण काळजी घ्या स्वतःची. आणि मेन मुद्दा म्हणजे स्क्रीनशॉट लावते एका त्या मावशींची, माझ्या मावशीची ल हेमलता मावशी दोन आहेत, पुण्याच्याच आहेत दोघी पण, तुम्हाला माहीतच आहे. एक हेमलता मावशी गोरे आहे आणि एक हेमलता मावशी शेंडगे आहेत माझे. तर त्यातले मी मावशी, तुम्ही नाव सांगता परत गाव सांगता, तुम्हाला तुमच्या जयूला एवढं सांगण्याची गरज नाही. तुम्हाला माझ्या मावशीला मी ओळखणार नाही तर कुणाला ओळख ओळखीन. तर माझी काळजी पहिली घेता. तर मला माहीत आहे तुम्ही कितीही वर्षानं फोन कमेंट केला, तुमचा नंबर तर नाही. आज अशी कमेंट वाद बघितली ना, आता स्क्रीनशॉट लावते. मावशींच्या घरात खूप मोठा हादसा झालेला आहे, म्हणजे भाच्याचा ॲक्सिडेंट झाला भाच्याचा. तुम्हाला माझं वाईट मतलब खोटं वाटत असेल तर मावशींचा माझा व्हिडिओ बनवण्याचा तात्पर्य हे हेच आहे, मावशी कुठं काय चालतं, फोन नंबर असेल ते त्याच घरापुरते मला माहीत असतं. माझ्या घरात काय झालं मी व्हिडिओमधनं तुम्हाला बघायला भेटतं म्हणून तुम्हाला माहीत होतं आहे का नाही, त्यामुळं मी हा व्हिडिओ बनवत आहे. मावशी मला खूप वाईट वाटलं. मावशीने सांगितलेलं आहे, आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला सांगते, मावशीने सांगितले की जयू माझ्या भाच्याचा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि तो राहिला नाही. म्हणजे तुम्ही कमेंटच वाचा, मला वाचता म्हणजे भाचा म्हणजे किती लहान असेल मोठा असेल, मावशीचा भाचा म्हटलं किती वाईट वाटतंय, त्याच टेन्शनमध्ये आहे आणि त्यामुळे तुला कमेंट केली नाही, काळजी घ्या स्वतःची म्हणतात मलाच मावशी. आणि मी पुण्याची शे हेमलता शेंडगे मावशी तुझी. तर मावशी तुम्ही माझी मावशी आहात, मी ओळखते, तुम्ही कुठल्याही रूपात कमेंट करा, माझ्या मावशीला मी लगेच ओळखून जाते कुठली मावशी आहे, कोण माझ्या बहिणी आहेत. तर मावशी तुम्ही स्वतःची काळजी घ्या. मला खूप वाईट वाटलं दादांवर काय घडलं, ॲक्सिडेंट कसा झाला हा विचारण्यासाठी माझ्यापाशी नंबर नाही की मी तुम्हाला विचारू, त्यासाठी व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या त्या मावशीने मला कळकळीनं सांगितलं, माझी काळजी घेतली, त्यांची पण काळजी घेणं माझं कर्तव्य आहे. तर मावशी मी आहे, मी झोपून उठलेली आहे, औषध खाल्लेलं आहे, मावशी खूप वाईट वाटलेलं आहे. जसं तुम्ही भाच्यांचं दादांचं सांगितलं, तर कसं गेले, काय गेले हे तर मी तुम्हाला जास्त विचारू शकत नाही, कारण का फोन नंबरच नाही. तुम्ही कमेंटमधून किती माहिती देणार? तर त्यासाठी मी म्हणते मावशी, हा दुःख विक विसरण्यासारखा नाही ना, तो विसरणारा आपला टेन्शन पण खतम होणारा दुःख नाही हा. हा आयुष्यभर आपण जिवंत आहे तोपर्यंत कधीच विसरणार नाही तो टेन्शन आहे. तर काळजी घ्या मावशी. जसं मला सांगत होता मी आज तुम्हाला सांगते, तुम्ही टेन्शनमधनं हे काय माझा आजार चालतो राहतो चालतो, मी पडती उठती चालते हे. हा, हे बघा पडाय करते. तर जी तुम्हाला मला सांगत होता तेच मी वाक्य तुम्हाला सांगते. तर स्वतःची काळजी घ्या मावशी. आणि मला ला लय वाईट वाटलं दादांचं. आता कुठले काय महा म्हणजे वय झालंय का असं नॉर्मल गेलेत म्हणून त्यांना भावपूर्वक श्रद्धांजली देऊ काय देऊ सांगा. तरी म्हणेन दादांच्या आत्म्याला देवाला चरणी प्रार्थना करते की दादांच्या आत्म्याला शांती लाभो हीच म्हणणार आहे मी. काय म्हणू शकते की फोन नंबर आहे की तुम्हाला डायरेक्टली मावशी काय झालंय म्हणून आरडाओरडी करून विचारू नाही करू शकत मावशी. त्यासाठी मी अं, लय माझ्या घरात अशी झालेत ना घटना, तेव्हापासून माझ्या खालीवर जीवात लय खालीवर खालीवर होतं. त्यासाठी मी व्हिडिओ बनवलेला आहे. आणि माझ्या बहिणी मा माझ्या मावशींना सांगते, जेव्हा पण तुम्ही मी ओळखते ना, माझ्या मनापासून मानलेली व्यक्ती आहेत ना, ते मी मनापासूनच मानलेली असते. कोण का असं ना, मी असं की दुसरं परक अशी कधीच नाही, सगळे माझे म्हणते. तर त्यामुळं म्हणते तुम्ही कधीही किती दिवसांनी केला तरी ही माझी बहीण आहे, ही माझी आहे. आज रोशनीताईंनी केली, मी लगेच ओळखलं की माझी बहीण आहे. त्यामुळे तुम्ही कधीही करा, मला काही वाईट वाटणार नाही की तुम्ही लई दिवसातनं केला, तुम्ही नावं सांगा, मी लगेच ओळखून जाते. तर मावशींना, माझ्या हेमलता मावशींना सांगते, दुसऱ्या हेमलता मावशी पण टेन्शनमध्ये आहेत. आता काय पर्सनल पाय प्रॉब्लेम असते, सोशल मीडियावर सगळी काय मांडते, तसं कोण मांडतं कोणाला आवडत नाही आणि ती न मांडलेलंच ठीक आहे. माहीत आहे ना किती काय प्रॉब्लेम असतो. तर त्यामुळं सगळे आपापल्या घरामध्ये सर्व काय ना काय काय ना काय प्रॉब्लेम दुःखमध्ये असतंच. त्यासाठी मावशी मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. तुम्ही टेन्शनमध्ये आहे कारण का राजश्री त्याचे मिस्टर गेल्यापासून हे दुःख काय आहे ते मी खूप चांगली जाणवून आहे. त्यासाठी काळजी घ्या. मी जास्त काय बोलू तुम्हाला, वय काय असेल दादांचं हे मला कळतं. भाचा म्हटलं की मला लगेच मी खूप वाईट वाटलं. तर मावशी माझी नका काळजी घेऊ, तुम्ही नाही कमेंट केला तरी चालेल, पण तुम्ही स्वतः काळजी घ्या. तर चला धन्यवाद. आपले फॅमिलीमधनंही झाले तर एवढं तर कर्तव्य होतं होऊ शकतं ना आपलं. आपण तिथं जाऊन भेटत नाही, भेटू शकत नाही ना मी कुणाला, की जवळपास आहे की मावशींपाशी पुण्यात जाऊन थोडंसं भेटून येऊ, मावशींचा दुःख थोडंसं हलकं करून येऊ, जाऊन बोलून येऊ. नाहीतर माझं दुःख आहे ते हलकं करून येऊ असं करू शकत नाही. व्हिडिओमधनं सांगणार ना, काय करू सांगा. जेवढं माझं होतं आहे मनापासून मी बोलते. तर कुणी वाईट वाटून घेऊ नका. व्हिडिओ कोण कुणाच्या घरात झालं, मी जी माझ्यापासून मांडलंय मला कळतं व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये.
की असं असं घडलंय. मी सगळ्यांची, मला ती नका बघना, पण माझे कर्तव्य आहे ते मी माझं पार मी करत असते व्हिडिओमधलं. तर मावशी, काळजी घ्या. मी तेच म्हणेन, मला जसं तुम्ही उठवलंय दुःखातनं, तसं तुम्हाला मी म्हणेन की दुःख विसरण्यासारखं कधीच नाही, पण स्वतःची तुम्ही पण काळजी घ्या. तर चला, धन्यवाद मावशी मला सांगितल्याबद्दल. खूप दिवसानं का होईना आतनं वाटतं की माझ्या मावशीचं कमेंट नाही आलं, पण आता कळालं, मला कळालं मावशी. बरं वाटलं की मावशीनं स्वतःहून सांगितलं. मला कळालं नाही तर मला काय माहीत होतं? मी म्हणणार मावशीने केलाच नाही कमेंट, रागवली का माझी मावशी, अशीच म्हणत बसली असती. पण काळजी घ्या मावशी.